डॉक्टर ने पाच सात दिवस आठ नऊ दिवस आरामच करायचा सांगितलं कमराला खूप त्रास होते पोटात पण आग होती पण आता बरं आहे पोटातलं जर तब्येत साध्य बरी उठायला चालायला खूप त्रास तुम्ही चार पाच चार उपोषण केले चौथ्या उपोषणा अंती देखील मराठा समाजाच्या हाती काय पडलं असं तुम्हाला वाटतं कारण आश्वासनापलीकडे काही पडलं असं दिसत नाही सध्या तरी नाही ते बरोबर आहे पण आंदोलक म्हणून समाजाचं इमानदारीनं काम करताना शेवटी आंदोलन करावं तर लागणार संघर्ष तर करावाच लागणार आहे त्याशिवाय मिळणार पण नाही त्यांनी आता खात्रीला एक एक महिन्याचाच वेळ घेतला आम्ही पंधरा दिवस देत होतो तसंच आम्ही एक दिवस पण देणार नव्हतो पण ठीक आहे सरकारचा मान सन्मान करायचा म्हणून आम्ही त्यांना एक महिन्याचा वेळ दिला आहे आणि ते म्हणले ना असाही शब्द वापरला त्यांनी की ते टिकलं पाहिजे कायद्याच्या कसोटीवर टिकलं पाहिजे ती जबाबदारी आमची आहे कोणी त्याला चॅलेंज नाही केलं पाहिजे त्याच्यासाठी एक महिन्याचा वेळ एवढे वेळेस देवास लागला शब्द असे होते कायद्याच्या कसोटीवर आम्हाला ते टिकवायचे कायमच भविष्यातून मराठ्यांना आरक्षण द्यायचे हे शब्द होते म्हणून एक महिना वेळ दिला कशा लोकच गडबड करायची म्हणलं दिलं दिलं परत त्यांनी मना उडालं होतो कायद्यात टिकणार नाही तुम्ही कायद्यात कसं टिकवण्यासाठी आम्हाला वेळ पाहिजे होता okay. म्हणून दिला दादा काल मंत्री तुम्हाला भेटायसाठी आले होते त्यानंतर तुम्ही त्यांच्याशी चर्चा देखील केली एकांतामध्ये नेमकं काय त्यांचं म्हणणं होतं आणि त्यांनी काय पुन्हा आश्वासन तुम्हाला दिले नाही आश्वासन तेच फक्त एकच सांगितलं मी त्यांना ते दगी फटके होऊ देऊ नका आता मला माझ्या समाजाला राजकारणाकडे आम्हाला जायचं नाहीये या रस्त्यावर आम्हाला उतरू नका त्याला जबाबदार तुम्ही असणारे सगळे राजकीय पक्षाचे नेते आम्हाला आमचा हक्काचा आम्हाला आम्हाला आमच्या गोरगरिबाचे पूर आरक्षण देऊन मोठे करायचे हेच ध्येय पहिल्या दिवसापासून आज दहा महिने झाले आणि शेवटपर्यंत तेच राहणार तुम्ही नाही दिलं मग तर मी जाहीरच सांगितलं विधानसभेला ताकदीन आम्ही चार पाच समुदायाचे बांधव म्हणजे समाज आणि मात्र विधानसभेत एसआयटी बाबत जरा स्पष्टता करा ना तुमचं सरकारशी काय बोलणं झालेलं आहे आणि एसआयटी बंद केली जी बंद केली आहे का चौकशी काय झालंय थोडस स्पष्ट करा खास करून फडणवीसांसोबत बोलणं झालंय ना याबाबत हो मी कालच सांगितलं त्यांनी सांगितल्या बरोबर ते त्यांचे आमदार आले होते राऊत साहेब त्यांनी सांगितलं माझं त्यांच्याशी बोलणं झालं आम्ही दोन चार घंटे बोललो ते एसआयटी रद्द करणार आहेत रद्द केली केली म्हणले ते पण पुढच्या याच्यात काय तारीख संपली म्हणली तिची असं म्हणली ते तिची तारीख संपली त्याच्यामुळे आम्ही ते आता बंद करणार आहेत याकडा शब्द वापरला आता मायाने त्यात राहिला ते बंद करणार आहेत म्हणे म्हणलं मन ते हातात माहीत पाहतो म्हणलं मग सांगा तुम्ही मग त्यांनी पण सांगितलं आपल्या कॅमेऱ्यात ते कैद बी झालेले आणि मला हे सांगा म्हणलं सांगू का मग मी सांगून टाकलं असं असं सीएसआयटीच्या बद्दल केसेस बद्दल आंतरवादीतल्या आमच्या आई बहिणीवरती केसेस झालेल्या आहेत महाराष्ट्रातल्या अल्लापूरवर झालेल्या आहेत आणि विशेष म्हणजे सगळ्या सोयीचे अंबलबाजाव फडणवीस यांनी स्वतः सांगितलं का एसआयटी संपली आम्ही थांबवली किंवा मेली म्हटले तुम्ही काहीतरी शब्द होता त्यांचा फडणवीस साहेबांचा मी काय सांगितलं मी कधी लपून ठेवतो बरोबर मी वापरला सांगू का तुम्हाला एक दोन दिवस लागत तर ते म्हणले नाही लगेच सांगून टाका तेच म्हणले आपल्या तिथं आलं विना स्वतः हो म्हणले आता रद्द केली एका शिंगा आणल्या खूप माहित नाही पण हे पण एक मूळ कारण होत ना यावेळेस म्हणजे आंदोलन लवकर हे करायचं कोणतं थोडा एस आय टीची जी तुमची मागणी होती निर्णायक ना होणार नाही चौकशी हा अन्याय आहे जाणीवपूर्वक गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला जातोय तर हे सगळं रद्द केलं म्हणजे ही तुमची एक मागणीची पूर्तता झाली असंच म्हणूया नाही हां टी माझी मागणीच नाही सगळ्या सोयऱ्यांनी पण ती त्यांनी विषय काढला मी माझा विषय माझ्या समाजासमोर ठेवला नाही सरकारसमोर पण नाही ठेवला मी समाजासाठी भोगायला तयार पण समाजाने खालून उचलला की आपल्या माणसाला जिथं गुतवलं जाणार आहे जाणून बुजून खोटं षडयंत्र करून ते यासाठीच काय त्यावेळेस असा समाजाने विचारला कारण माझं मी कधीच ओढत नाही माझ्या समाजाची बाजू ओढत मग त्यांनी बोलायला तिकडून सुरुवात केली ती रद्द केली का करणार आहेत आता काय खरं काय केलंय पत्र कोणाच जातात नाही माहित नाही पण जे ते आहे ते राऊत साहेब बोला म्हणले सांग या आधी पण तुमचं उपोषण सुरू असताना अनेक वेळा मंत्री यायचे बसायचे चर्चा व्हायच्या निष्फळ व्हायच्या लांबच जायचं काल जादूची कांडीच फिरली आणि पाटील खूप लवकर कन्व्हिन्स झाले नाही शब्द तसे होते मी शब्दावर लक्ष देतो मी घाई नाही करीत कधीच मी शब्दावर लक्ष देतो मला राजकारणाकडे कर जायचं नव्हतं म्हणून मी उपोषण केलं तर सावध करत तुम्ही मी सरकारला की मला माझ्या समाजाला जायचं नाही त्यांचे शब्द असे होते की ते आम्हाला टिकवायचंय मराठा आणि कुणबी कायदा करण्यासाठी नोंदी ते टिकवायचं आहे सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी टिकवायची हैदराबादचं गॅजेट टिकवायचं आहे हैदराबाद है संस्थांचं सातारा गव्हर्नमेंट सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्मेंटचं हे आम्हाला टिकवायचं आहे मग कायद्याचं कसं टिकवायचं असलं तर पुन्हा चॅलेंज नाही व्हायला पाहिजे म्हणून वेळ पाहिजे शब्द तसे होते मग आता आम्ही दहा महिने झालं लढतो होतो मग थोडी गडबड करू ला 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 ते का पुन्हा उघडवायचं पुन्हा समाजाला लावायचं का त्यापेक्षा राहू द्या महिना चारही बाजूने विचार करून आम्ही त्यांना हा मानले आणि समाजाला विचारून हा मानला वाटेल सदे त्यांनी हे काढलं तरी तो चॅलेंज होऊ शकतो पुन्हा कोर्टात जाऊ शकतो विधानसभेच्या आधी तुमच्या मागण्या पूर्ण मान्य होतील असं तुम्हाला वाटतं का विधानसभेत उतरावंच लागेल असं वाटतं शहागडला मोठं काम तुम्हाला वाटतं बऱ्याचशा एकर मध्ये ते आता मोस्त ही माहिती आत्ता मिळाली आहे तुमच्या अगोदर मला अर्ध्या घंट्यापूर्वी जोपी उठलो मी की लगेच मिळाली की मोजायचं सुरू आहे कारण हे दोन दोन कामं जर ती थांबलं तर कसं होईल मी काय काय करायचं आंदोलनाचं बघायचं का हे येणाऱ्या लोकांच्या समस्या सोडायचं बघायचं म्हणून कोणाचं चा तेच असतं म्हणजे तुम्ही कोणत्याही सामाजिक कामाचं बघा असंच असतं वेगळं वेगळं त्याच्या वारून केल्याशिवाय ते होत नाही एकाच जागेवर सगळा उतळा मग सगळी खिचडी होऊन जाते आणि कोण काय सांगत सगळा पचका होऊन जातो त्यामुळं घरी जाणंही गरजेचं आहे बर घरी गेलो म्हणजे आंदोलन नाही सोडलं बरं इथं घरीच राहतोय मी अंतरवाली माझंच घरी ती ही गरज आहे मी कुठेही राहिलो डोंगरात बी राहिलो तर समाजाच काम करतो मग मग राहील पुढे सुरक्षेचाही प्रश्न आहे ना म्हणजे हे सुद्धा आहे मी कुठे व्हायचं अचानक ठिकाणी राहणं आणि प्रश्न आहेत त्याचा एक ओळीचा एक प्रश्न असा आहे की आता यापुढे आंदोलनाचं ठिकाण हे शहागड असेल नाही सेंटर केंद्र नाही तिथं फक्त ऑफिस येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या आडी अडचणी आम्हाला पुढं काय करायचंय त्याच्याबद्दलचं तिथं सगळं नियोजनबद्ध सगळं होणार कारण ते मोठ्या राऊंडमध्ये ते टाकायचं ठरलंय रात्री त्याच्यामुळं सकाळपासून लोक आमचे लगेच कामाला लागले सहा वाजल्यापासून आता येते केंद्र फेंद्र नाही केंद्र फेंद्र नाही ते आंतरवाल्यावर मी आहे ते काल अडथान तुम्ही ठरवा पोषण करावं लागलं किंवा काही निर्णय घ्यावा लागला आता नको दादा पोषण नको आता आता उपोषण करून कवा तरी ते आंदोलन बंद करायचंच असतं कोणाचं असलं तरी दहा महिने गावांना संघर्ष केला अंतर्वालीनं माझ्या देवासारखे लोक आहेत ते एवढं प्रेम केलं दहा महिने संघर्ष केला आणखी काय पाहिजे किती दिवस करायला लावायचं त्यांना किती दिवस त्यांनाच करायला लावायचं त्यामुळं ला शहागडकडं ऑफिस जर शिफ्ट केलं नाही तर आम्हाला ती वर्दळ कमी होईल आणि काम करताय पडेल तर थोडक्यात आता उपोषण नको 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 नाही दिले याने तर त्याच्यात जायचं मी ना आता हे का बंद करायचंच हे त्याच्यापेक्षा गोरगरीबाला आल ते अंधारा बरं ना मुस्लिमाचा त्यांचा आरक्षणाचा प्रश्न आहे मराठ्यांच्या आहे दलितांचा आहे धनगर बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे बाराबुरुतेदारांचा आहे हा मग ते प्रश्न सोडायला असतात ते गेल्याशिवाय ते गोरगरीब तिकडे घातलेले बरे आम्हाला केलं मग याच्यापेक्षा काय अपेक्षा झाला दहा महिने याच्यापेक्षा समाज असो किंवा सरकार असो याच्यापेक्षा कायपेक्षा दहा महिने देशातलं पहिलं आंदोलन असतो दहा महिने चालू उद्याचे एकोणवीस तारखेला दहा महिने आंदोलन बरोबर त्याच्यापेक्षा गावानं किती भार सांभाळायचा त्या गावाचे खरंच कधीच उपकार नाही कोणीच उपोषण तुम्ही नेहमी म्हणायचे नाही आणि आता तुम्ही उपोषणच नको मला उठता ना मला उठता येणार चालता ना मी आता मला सुद्धा तिकडे जाता ना दोन चार दिवस पडून सला ना ठोको ठोको ठोकू हा अबा आग सुजलाय बाबा हे बांधलं रात्री त्यांनी हे सगळं काढलं हाताचं ते सलाईंचे आणि हे सुजल्यामुळे काढलं इकडे शीर सापडा म्हणून थांबला ओपरेशन करीन ना आबा वेळ आली तर पुन्हा मी मरायला तयार फक्त दसा ना का मला काही हिल शब्द ते घरी गम गेले असं नाही मी कुठं राहील ना तरी मी जवळपास एकोणीस वर्ष झाले समाजासाठीच मरायला तयार मी घरी असो घराच्या बाहेर असो किंवा मी कुठे असू मी समाज सोडून काम करत नाही गैर राहिलं तरी मला त्याच्यासाठी लढायचं आंतरवाडीत राहिलं तरी त्याच्यासाठी लढायचं साष्ट पिंपळगावर राहिलो तरी मला जातीसाठी लढायचं बांबिरी वडी करत राहिल तरी मला त्याच्यासाठी लढायचं आणि मी जर ठरवलं मला एखाद्या डोंगरच आंदोलन करायचं तरी मला संघर्षच करायचं कुठं राहील तरी ओके थँक्यू थँक्यू चला ओके ओके आता डोंगरच कोण निवडणार सेंटर केंद्र नाही तिथं फक्त ऑफिस येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या आडी अडचणी आम्हाला पुढं काय करायचं आहे त्याच्याबद्दल तिथं सगळं नियोजनबद्ध सगळं होणार Uh, uh, कारण uh, ते मोठ्या एका राऊंडमध्ये ते टाकायचं ठरलं आहे रात्री त्याच्यामुळं सकाळपासून लोक आमचे लगेच कामाला लागले सहा वाजल्यापासून आता इथे uh, केंद्रफिंद्र नाही okay. केंद्रफिंद्र नाही ते okay. अंतरवाल्यावर मी सोडलेलं आहे ते काल अडताना तुम्ही ठरवा गावाचं आता नको दादा उपोषण नको आता आता उपोषण करून कव्हा तरी ते आंदोलन बंद करायचंच असतं कोणाचं असलं तरी दहा महिने गावानं संघर्ष केला अंतरवालीन माझ्या देवासारखे लोक आहेत ते एवढं प्रेम केलं आहे दहा महिने संघर्ष केला आणखी काय पाहिजे किती दिवस करायला लावायचा त्यांनाच किती दिवस त्यांनाच करायला लावायचं त्यामुळं शहागडकडं ऑफिस जर शिफ्ट केलं आम्ही तर आम्हाला ती वर्दळ कमी होईल आणि काम करताय थोडक्यात आता उपोषण नको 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 नाही दिले याने तर त्याच्यात जायचं मी म्हणलोच ना आता की तरी बंद करायचंच हे त्याच्यापेक्षा गोरगरिबा देणारं बनलेलं बरं ना मुस्लिमाचं चा त्यांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे मराठ्यांचा आहे दलितांचा आहे धनगर बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे बारा बोलुतेदारांचा आहे हा मग ते प्रश्न सोडायला असतात ते गेल्याशिवाय काय बरे मग ते गोरगरीब तिकडे घातलेले बरे आंदोलनच कुरकार होतो दहा महिने केलं भाऊ मग याच्यापेक्षा काय अपेक्षा शक्य दादा दहा महिने याच्यापेक्षा समाज असो किंवा सरकार असो हो, याच्यापेक्षा पायापेक्षा असते ते दहा महिने देशातलं पहिलं आंदोलन असतो दहा महिन्याला उद्यास तारखेला दहा महिने आंदोलन याच्यापेक्षा गावाने किती भार सांभाळायचा त्या गावाचे खरंच कधीच उपकार नाहीत कोणीच म्हणायचे पोहचत नाही आणि आता तुम्ही उपोषण मला उठता येणार मला उठता येणार चालता ना मी आत मला तोंड सुद्धा तिकडे जाता येणार दोन चार दिवस पडून ना ठोको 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 अबा हात आहे बाबा हे बांधलं रात्री स आता त्यांनी हे सगळं काढलं हाताचं ते सलाईनचं आणि हे सुजल्यामुळं काढलं इकडं शीर सापडा ना म्हणून थांबलं उपोषण करीन करेन ना बाबा वेळ आली तर कोणा मी मरायला तयार आहे फक्त दसा नका मला काही ही लव शब्द ते घरी गम गेले असं नाही मी कुठं राहील रा ना तरी मी जवळपास एकोणीस वर्ष झाले समाजसाठीच मरायला तयार आहे मी घरी असो घराच्या बाहेर असो किंवा मी कुठं असू द्या मी समाज सोडून काम करत नाही घरी राहिलं तरी मला जात्यासाठी लढायचे आंतरवाडीत राहिलं तरी जायच्यासाठी लढायचं साष्ट पिंपळ राहिलो तरी मला जायच्यासाठी लढायचं बांबिरी वडी काळात राहिलो तरी मला जायसाठी लढायचं आणि मी जर ठरवलं मला एखाद्या डोंगरच आंदोलन करायचं तरी मला संघर्षच करायचा कुठं राहील तरी डोंगरावर विधानसभेत उतरावंच लागेल असं वाटत त्याच्यावर आपण ठामच आहेत धोका जर आता बसला तर समाजाचा हा सगळ्यात मोठा अपमान असणार आहे जर आता सगळेजण एकत्र उतरले की म्हणजे सत्ताधाऱ्याचं विरोधी सुद्धा द्यायचं म्हणून आता जर धोका दिला तर सगळ्यात मोठा समाजाचा धोका असणार आहे मग मात्र त्यांचे खूप हाल आहे मग आता विधानसभेला काय करायचं लढायचं लढायचंय पाडायचंय काय करायचं त्याच्यावर समाजाला विचारून आम्ही मोठी बैठक करू त्याच्यावर मोठा निर्णय जाहीर आहे मोठा निर्णय जाहीर आहे पण आताच बघा ना येताना जे या सायडीच्या टायमाला बहुतेक तसा अंदाज दिसतो या सायडीच्या टायमाला बाकडं न वाजणारे आमदार आता भेटाले आमदार सगळ्या पक्षाचे बहुतेक बाकडं न वाजणारेच भेटायला यायला लागले आणि <coughs> समाज शेवटी गरज आहे ना गोरगरीब मराठीची आता गोरगरीब मराठी घरी बसवणार का नाही बाकडाणं वाजवणारी संज्ञा काय असं दिसत अहो लय कपा कपा वाजेल दोन दोन हातात ते नि यासाठी नेमली माझ्या गोरगरीब मराठ्यावर माझ्यावर त्या टायमाला दोन्ही दोन्ही हाताने टेबल आणले ती त्या याच्यातले घरातले विधानसभेतले दोघ तिघ तर असं उठून उड्या आणतो ते वरून ढोल वाजिल्यासारखं पण जे नाही वाजलेले आमदार सगळ्या पक्षाचे सत्ताधाऱ्याचे विरोधाचे ते मराठ्याच्या मागणीच्या बाजूने आता रोज भेटायला एक असा अंदाज दिसतो की ते वाजणार आहेत म्हणून भेटायला यायला आणि काय आम्ही वाईट नव्हतं केलं त्याने नव्हतं ते समाजाच्या विरुद्ध डिशेन घ्यायला पाहिजे पण जाऊ दे यायला लागलेत शेवटी समाज मोठा आहे काही लोकांनी बैठक घेऊन शरद पवारांनी या सगळ्या जे आंदोलन आहे त्याच नेतृत्व करावं अशा पद्धतीची मागणी केलेली होती काय करावं शरद पवारांनी मराठा आंदोलनाचं नेतृत्व करावं मराठा समाजाचं नेतृत्व शरद पवारांनी करावं कशासाठी आरक्षणासाठी सर्व समाज तुमच्या आंदोलनाचं नेतृत्व आता आता तो तव ना आता तुमचं नेमकं आंदोलन आंदोलन संपलं आहे पण लक्ष्मण हाके तिथं वेशीवर बसलेले आंदोलन त्यांचं सुरू आहे आणि संविधान वाचवा आणि आरक्षण सुरक्षित करा असं त्यांचं म्हणणं नाही आपण ते ज्या त्याचा अधिकारी तर बोलत नसतो आणि त्यांना आपण विरोध कोणालाच मानलेला नाही मानलेला हाय तेव्हा त्यांना कधीच मानलेलं नाही त्यांच्या विरोधात आपण कधी आत्तापर्यंत बोललेला सुद्धा नाही शब्द एक सुद्धा आपला ते एवढं एकच आहे खरी मराठ्यांची कडी करून वाटोळ करणार छगन भुजबळ असं म्हणाले की जरंगी पाटील राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करावेत करा तुम्ही आम्ही त्यांचे स्वागत करतो आणि देशाला एक नवीन नेता मिळेल मालपुरी तुम्हाला शुभेच्छा देतात तुम्ही मालपुरी नेता व्हायचे शुभेच्छा द्या ते बोललं की त्याला तर कधी मत नाही त्याच्यावर नाही देत मी आता Uh, सरकार गेल्या वेळेस सातत्यानं सांगत होतं की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण देऊ काल तुम्हाला स्पष्ट सांगितलंय की त्यांनी आता ओबीसीतूनच आरक्षण देऊ म्हणून ओबीसीतून पाहिजे ओबीसीतूनच पाहिजे ढक्कत लागत नाही भाऊ डक्कत लागत नाही राहिलं कोण दादा नीट सांगत नाही तो की नीट सांगत नाही हे बघा एवढेच वेळेस सांगतो आता बोलायला त्रास होईल पण स्वारी एक एक शब्द थोडं उशीरायचं नाही नाही ठीक आहे फोटो सांगले बघा ते ओबीसीचे दोन तीन नेते ते वर्षी mm -hmm. मराठा विदर्भातला आरक्षणात गेला कांदेचा गेला कोकणचा भाग गेला जवळपास सत्तर पंचाहत्तर टक्के पश्चिम महाराष्ट्रला गेले मराठा राहिले कोणत्या आरक्षणात ओबीसी ते आता नोंदीत काही गेले कशाला विरोध करता माझा तर सल्ला आहे उलट सल्ला देण्या इतकं मोठं मी नाही पण माझं म्हणणं आहे त्यांना की तुम्ही उलट मराठ्यांच्या बाजून व्हायला पाहिजे ओबीसीच्या नेत्यानं राहिलेले घेऊन टाकले आनंदात असे जाणारच आहेत आनंदात घेऊन टाकले तर आपले समाजसुद्धा चांगले राहतील तुम्ही विरोध केला तरी मराठी आज चालले आहेतच त्यामुळे उभी घेणार आहे त्याच्याशी सुट्टीच नाही सुट्टीच नाही नसता ना मराठा समाजाची बैठक घेऊन एक महिन्याच्या नंतर आम्ही दिशे जरी ठरवणार दोनशे अठ्ठ्याऐंशी द्यायचे का दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडायची का आपली द्यायची आणि तरी धर्माची बैठक घेणार आहे मी आत्ताच बरे शिकलो असे नाही करणार पण मी जरी का रात्री इथं आलो का माझं काम सुरू केलेलं आहे समाजाला कधीच उघड्यावर नाही पडून देणार जीव जरी गेला तर तुमच्या जीवनावर चित्रपट येत आहे संघर्ष होता म्हणून तो ते पिच्चरा, पिच्चरा ते ला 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 आज राज्यभर प्रदर्शित प्रदर्शित होणार आहे त्याच्यात नाही जीव मग पहिल्यापासून मी त्यांनाही सांगितलं होतं की मग त्या पिक्चरात पिक्चरात काही जीवन वेगळे माझा आरक्षणात जीव आहे मला ही लढाई लढवायची त्यांना पण शुभेच्छा त्यांनी आज पिक्चर लावलाय पण त्या ठाकेला त्यांना मनापासून शुभेच्छा पण माझं सगळं ध्येय माझं सगळं लक्ष मराठा आरक्षणाकडे माझे मराठ्याचे लोक पूर कसे आरक्षण घेऊन मोठी होती ह्याच्यावर माझं सातत्यानं संघर्ष सुरू आहे तो कायम राहणारे मी जरी वेळ देतो सरकारला तरी समाजाचा हित डोळ्यासमोर ठेवूनच देतो दोन पावलं मागं सरकतो दहा पावलं पुढं जातो मी मात्र आरक्षण ओबीसीतून घेण्यापासून हटू शकत नाही आणि तिथून पुढंसुद्धा विधानसभेचा जो शब्द दिलेला आहे त्याच्यातून हटणार नाही फक्त समाजाला विचारायचं मी प्रत्येक वेळेस विचारतो तसं पण ह्यावेळेस एकदा विचारलं की त्याच याच्यावर फायनल तयारी लागणार यांना पाडायचं कापले उभा करायचे दोन एक प्रकार ठरवायचं म्हणजे पाडण्यात माझे आहे त्याच्यात मोठा विजय कापले उभा करायचं पाटील तुम्ही सिनेमा बघणार की नाही कधी नाही मला आता सतत दिवस तो उपताच येणार नाही बरोबर कस काय मला आजच नाही खरंच ते म्हणजे सध्या मला एक महत्वाचा आहे मासासाठी माहितीला राज्यात फटका बसल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली की जोपर्यंत राज्यात जिंकणार नाही तोपर्यंत हार घालणार माससाठीचा प्रश्न असं मी राजकीय नाही मराठा आरक्षणाचा राज्य संतोलनाचा माहितीला फटका बसला होता त्याच्यानंतर इ के पण मी राजकीय नाही ना त्यामुळे ते माझ्याकडे प्रश्नच येऊ शकत नाही कारण मग मी म्हणलो असतो त्यांना हरत नाही घालून ना, मी राजकारणी असतो मी सामाजिक आहे तो मार्गच नाही आता ते मी घालायचा नाही घालायचं पण आमचं आरक्षण द्या कुणी द्या आम्हाला आरक्षण पाहिजे तुम्ही तुमचे राजकारण तुम्हाला लकला पण नाही ना रे बाबा मग मात्र पुढची रणनीती रणनीतीला असणार पाटील काल तुम्ही एक सरकारला विनंती केली की आंदोलनाच्या नावावर किंवा माझ्या नावावर शंभर कोटी रुपये उकळलेले आहेत असं माझ्या कानावर आलेलं आहे त्याच्यामध्ये अनेक लोक आहेत काही पत्रकार सुद्धा आहेत असं कळतंय काही सामाजिक कार्यकर्ते आहेत निकटवर्ती आहेत जवळ असले पळून गेलेले आहेत वगैरे वगैरे असं कळतंय ते त्याच्यात सत्यता किती आहे त्याबद्दल काय सांग नाही सत्यता मग मी ते केलंय गे माझ्या कानावर आले खरं असेल तर सांगा खोट असेल तर सोडून द्या पण आलेली माहिती खरी आणि मी आपल्याशी दहा महिन्यापासून बोलतोय तुम्ही माणसं आहे सगळे कारण खोटं बोललो की तुम्ही तारता प्रत्येक मी बोललेलो खरं झालेलं मला ऐकायला म्हणजे